कालभैरव जयंतीला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे, ज्याची तिथी मार्गशीर्ष कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला येते. हा दिवस बाबा कालभैरव यांना समर्पित आहे. ह्या दिवशी त्यांची विशेष पूजा केली जाते. ह्या वर्षी कालभैरव जयंती बुधवार बारा नोव्हेंबर रोजी उत्सवात साजरी केली जाणार आहे. बरेच जण कालभैरवची पूजा करतात, पण त्यांना हे माहिती नसते की कालभैरव हे कोणाचे रूप आहे आणि त्यांची पूजा केल्याने कोणता फायदा होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कालभैरवांची पूजा करण्याचे फायदे आणि कालभैरवांची पूजा केल्यानंतर किंवा सेवा केल्यानंतर काय फायदा होत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. कालभैरव बाबा हे महादेवांचे भयंकर रूप आहे आणि शक्तिशाली रूप आहे, ज्यांना रक्षक आणि संरक्षक मानले जाते. कालभैरवाला काळाची स्वामी म्हणून ओळखले जाते आणि तो नकारात्मक शक्ती आणि वाईट आत्म्यांचा नाश करतो. बाबा कालभैरव यांना तंत्र मंत्राचे देवता आणि काशीचे पोलीस अधिकारी देखील मानले जाते. मान्यतून मान्यतेनुसार ब्रह्मदेवाच्या पापापासून मुक्त होण्यासाठी भगवान शिव यांनी ब्रह्मदेवाचे पाचवे डोके कापून त्यांना काशीला कोतवाल बनवले होते, अशी पौराणिक मान्यता आहे. कालभैरवांची पूजा करण्याचे फायदे भीती आणि नैराश्याचा नाश करायचा अस करत असतात. कालभैरव बाबांची पूजा केल्याने भीती आणि नैराश्य दूर होते, अशी धार्मिक श्रद्धा आहे. कालभैरव बाबांची पूजा केल्याने नकारात्मक ऊर्जा, काळी जादू आणि वाईट शक्तींचा प्रभावापासून संरक्षण होते. असे मानले जाते की कालभैरवांची पूजा केल्याने ज्ञात आणि अज्ञात शत्रूवर विजय मिळवण्यास मदत होते. कालभैरवाच्या पूजेमुळे शनी आणि राहू सारख्या ग्रहामुळे होणाऱ्या अडथळ्यांपासून सुटका मिळते. कालभैरव बाबांची पूजा केल्याने कायदेशीर बाबींमध्ये यश मिळते आणि धार्मिक श्रद्धा आहे. कालभैरव पूजा मोठ्या आजारांपासून आणि दुःखांपासून सुटका मिळवण्यासाठी उपयुक्त मानली जाते. कालभैरवांची पूजा केल्याने करिअर आणि व्यवसायात यश आणि समृद्धी मिळते. कालभैरवाची पूजा केल्याने आर्थिक समस्यांपासून सुटका मिळू शकते. बाबा कालभैरवांची पूजा केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. कालभैरव उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयुष्याचे आशीर्वाद देतात. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उद्या कालभैरव अष्टक किंवा कालभैरव स्तोत्रमचं पठण तुम्ही दिवसभरातून तुम्ही एकवीस, अकरा, एकावन्न, एकशे एकवीसचा पाठ करू शकतात. तुमच्या जवळपास कालभैरवांचं मंदिर असेल तर त्या दिवशी तुम्ही कालभैरव अष्टकमचं पठण करू शकतात. आणि तुम्ही आवर्जून तुमच्या आजूबाजूला कालभैरवांचं मंदिर असेल तर तिथं जाऊन तुम्ही दर्शन नक्कीच आवर्जून घ्या. ज्या घरामध्ये वाईट शक्ती, वाईट चा तुमच्या घरामध्ये प्रभाव झालेला असेल, नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात असेल तर त्यासाठी सकारात्मक ऊर्जा प्राप्त करण्यासाठी तुम्ही रोज कालभैरव अष्टकमचं पठण केलं तर तुमच्या घरात नेहमी वाईट शक्तीचा नाश होतो आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्राप्त होत असते. ज्या घरामध्ये कालभैरवांची सेवा केली जाते त्या घरामध्ये कोणत्याही गोष्टींची कमी पडत नसते. म्हणून तुम्ही उद्या आवर्जून नक्कीच कालभैरवांच्या मंदिरात जाऊन आणि कालभैरव अष्टकांचं स्तोत्रमचं पठण करून तुम्ही महारा कालभैरवांचं दर्शन घेऊ शकतात. शक्य असेल तर तुमच्याकडे जवळपास मंदिर नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये कालभैरव अष्टकमचं पठण करून तुम्ही तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही त्याचे पाठ करू शकतात. अकरा अकरा एकवीस एकावन्न एकशे एक तुम्हाला शक्य असेल तितके तुम्ही पाठ कालभैरवांचे म्हणजेच कालभैरव अष्टकांचे पाठ करू शकतात. तर अशी साधी सोपी सेवा आपल्याला करायची आहे. म्हणून तुम्ही आवर्जून उद्या उठल्यानंतर तुम्ही तुम्हाला जेव्हा शक्य असेल तर तुम्ही आवर्जून कालभैरवां अष्टकमचं पठण करून ही साधी आणि सोपी सेवा करायची आहे. जास्त अवघड करून काहीच उपयोग नसतो. तुम्ही जेव्हा आपण अंतःकरणापासून जीही सेवा करत असतो ती सेवा महाराजांपर्यंत पोचत असते आणि महाराज नेहमी आपल्याला आशीर्वाद देत असतात. तुम्ही कोणतीही सेवा अंतःकरणापासून जर केली तर ती सेवा भगवानापर्यंत नक्कीच आवर्जून पोचत असते. म्हणून तुम्ही नक्कीच उद्या कालभैरव अष्टकमचं पठण करून तुम्हाला शक्य असेल तीन सात एकवीस एकावन्न एकशे एक तर तुम्ही असा पाठ करू शकतात आणि नक्कीच आवर्जून करा. तर आजचा व्हिडिओ स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते किंवा आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.